नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणीचा इतिहास सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पूर्वीच्या काळी पुंडलिक नावाचा एक भक्त विठ्ठल भक्त होऊन गेला. भक्त पुंडलिकामुळे श्रीकृष्णाने विठ्ठल या अवताराचे रूप धारण केले आणि त्यानंतरचा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये ऐकलीच आहे. पंढरपूरला श्री विठ्ठल यांचे मंदिर तर आहेच, याच मूर्तीच्या शेजारी माता रुक्मिणी देखील उभी आहे. माता रुक्मिणी ही श्री पांडुरंगाची अर्धांगिनी. पण तत्पूर्वी ते जेव्हा आपण विठ्ठल रुक्मिणी यांच्याबद्दल चर्चा करतो त्यावेळी एक किस्सा तुम्हाला सांगायला आवडेल. तो म्हणजे गोकुळामध्ये श्रीकृष्ण आपल्या गोपिकासोबत रासलीला करत असतात आणि सगळीकडे बासरीचा मधुर स्वर गुंजत असतो. श्रीकृष्णासोबत असलेल्या त्यांच्या सख्या देखील या बासरीच्या मधुर स्वराचा आनंद घेत असतात. या सर्व गोपिकांसोबत असून देखील श्रीकृष्ण यांना मथुरेतील प्रेयसी राधाची आठवण येऊ लागली. परंतु राधेने राधेचे निधन झाले होते. श्रीकृष्णाला राधेची खूपच आठवण येत होती. श्रीकृष्ण राधे भेटीसाठी व्याकुळ झाले होते. अशा वेळी श्रीकृष्णाने आपल्या अंगी असलेल्या गुप्त शक्तीचा माध्यमातून राधेला पुन्हा जिवंत केलं आणि राधा जिवंत झाली. जिवंत झाल्यानंतर राधा पूर्वीपेक्षा अधिक सुंदर दिसू लागली. तिचं रूप पाहून श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटलं. मनामध्ये राधेबद्दल प्रेम जागं झालं. राधेसोबत पूर्वी घालवलेले सारे प्रसंग श्रीकृष्णाला आठवत होते. श्रीकृष्ण काही क्षण भूतकाळात गेले. हे सारे घडत असतानाच तितक्यात रुक्मिणी तिथे आली. श्रीकृष्ण आणि राधा या दोघांना पाहून रुक्मिणीच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आपण महालामध्ये प्रवेश केला आणि या दोघांनी आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. ही भावना रुक्मिणीला आतून खाऊ लागली. आपल्या पतीसमवेत राधेला पाहून रुक्मिणी राग आला रुक्मिणीला राग आला. आपल्या पतीच्या बाजूला राधा बसली आहे हे रुक्मिणीने पाहिले होते. आपण महालात असल्यामुळे राधा आपल्याला पाहून उभी देखील राहिली नाही. या प्रसंगामुळे रुक्मिणीच्या तळपायाची आग मस्तकाला टेकली.
तिचा राग अनावर झाला. घडलेला प्रकार काही रुक्मिणीला आवडला नाही आणि हा राग मनात ठेवून रुक्मिणी घोड्यावर बसून भरधाव वेगाने दिंडीर वनात म्हणजेच चिंचेच्या वनात निघून गेली आणि या वनातच अज्ञातवासामध्ये काही काळ राहिली. त्यानंतर श्रीकृष्ण पत्नी रुक्मिणीला शोधण्यासाठी प्रथम मथुरा आणि नंतर गोकुळाच्या दिशेने रवाना झाले. गोवर्धन आणि अन्य ठिकाणी शोधत शोधत श्रीकृष्ण दिंडीर वनात आले. तिथे श्रीकृष्णांना रुक्मिणी सापडली. रुक्मिणीचा राग हा प्रचंड शिंगेला पोहोचलेला होता, परंतु श्रीकृष्ण हे खूपच चतुर आणि हुशार असल्याने त्यांनी आपल्या तीक्ष्ण आणि हुशार बुद्धीचा जोरावर पत्नी रुक्मिणीचा राग शांत केला. श्रीकृष्ण यांना पत्नीचा राग कसा काढायचा याची कल्पना होतीच आणि त्यानंतर रुक्मिणीचा रागसुद्धा कुठच्या कुठे पळून गेला. तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं आणि रुक्मिणी आपला राग विसरून गेली. यानंतर रुक्मिणी आणि श्रीकृष्ण जवळच मुक्काम करत असलेल्या पुंडलिकाच्या भेटीला आले, परंतु तिथे गेल्यावर पुंडलिक मात्र आपल्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये व्यस्त होता. त्यानंतर पुंडलिकाच्या मातृपितृ सेवेनंतर घडलेल्या चमत्कारामुळे त्या दिवसानंतर ते आज तागायत युगेनयुगे श्रीकृष्ण हे विठ्ठल बनून आणि माता रुक्मिणी बनून विटेवर उभे राहून भक्तावर कृपा आशीर्वाद देत आहेत. या दोघांचंही नातं अगदी विटेसारखंच आहे. दोघेही एकमेकांना घट्ट जमिनीला रवून आहेत. हे नातं आत्मा आणि परमात्म्याचं आहे. ही कथा स्कंद पुराणामध्ये सांगण्यात आलेली आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण माझा शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार.